आमच्या वावराची हालत. आज बऱ्याचशा दिवसातून वरती वावरात चक्करला आले आणि येता येत नव्हतं पुलावरून, पण थोडे पाणी कमी झाल्यामुळं दगडा दगडाने येता आलं. रस्ते पहा किती उकरलेत, सगळे रस्ते हे झालेत. कपाशात तर काही सुद्धा राहिलं नाही. म्हणलं बघून तरी यावं, कारण इकडच्या लोकांनी व्हिडिओ पाठवले तेच बघितले होते कशी कपाशी म्हणून, किती गेली किती राहिली, म्हणून म्हणलं येऊन बघा. तर कपाशीचे लय बेहाल झालेत. आमची आहे बरं का पलीकडून चांगली, निम्म्यातच गेली आणि निम्म्याच्या पुढे आहे ना तिकून चांगली. तर चला आता इथपर्यंत आले तर येते वरून चक्कर मारून. आता बऱ्याच दिवसाचे आलेच नव्हते वर, तर येते जाऊन. बघा शेतकऱ्याचे हाल चारा व्हायचे. आणि मी कुठं होते मग, मी घरीच असन. बघा ना. तर असे पाण्या पावसाची तयारी आधीच करावं लागते, चारा ओढून ठेवावा लागतोय. खड्डे डायरेक्ट खड्डेच पडले हो, खोंगळीच पडली इथं. इथं तर कशी खोंगळी पडली, खांदू खांदूच गेलं अख्खं. असं बघितलं ना आणखीन डोक्याला टेन्शन येऊ राहिले आता हे बघून. कपाशीत वरती नाही गेले, अलीकडूनच आले आता, कारण मध्ये नाही जाता येणार, पण ऊसाच्या साईडने चालले. ऊसाला काही प्रॉब्लेम नाही. तर शेजारी ही जाऊबाईची कपाशी बघा, काय कपाशी म्हणून राहिली, नुसत्या जसं काय नाही का काड्या उभा राहिल्यात असं झाले आता. तर आपल्या घासात पाणी आहे का नाही बघून येते. घास तर काहीच म्हणून राहिलेला नसणार आहे, कारण घास आहे ना इथं पाकशी खोंगळी पडली. तरीसुद्धा त्यांच्या कपाशीतलं पाणी निघालं नाही. खोंगळी त्यांनीच पाडलेली पहिली, कारण 2 वर्षापूर्वी त्यांच्या वावरात पाणी साचलं, त्यांनी फोडून दिलं होतं. ह्या वर्षी फोडून दिलं तरी नाही दिलं तरी वावरात इकडच्या चाललं आहे, पण इकडं ऊस असल्यामुळं काही टेन्शन नाही, ऊसाला काही नाही होत. एवढ्या वाटा बेकार झाल्यात. आता फक्त 20-20 22-22 कैऱ्या दिसू राहिल्यात, त्या पण सडणार आहेत. हे बघ, त्यासुद्धा सडत असतात, त्यासुद्धा व्यवस्थित येत नसतात. आता पाणी कुंकडचं कुंकड जात होतं, त्याचा मेळच नव्हता बरं का. हा कुसाचं पाचरट इकडं आलेलं आहे बा, कारण इकडलं पाणीसुद्धा इकडं लोटत होतं असं वाटतंय. हे वावर खाली आहे, तरी पण इकडचं पाणी इकडं लोटत होतं. बाय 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 बाय, घास घास तर पूर्ण पिवळा पडून कार्यक्रम झाला घासाचा. कोण म्हणून इथं घास होता, बघा घास घासच नाही राहिला वावरात अजिबात. आता परत घासाचं बी तर मरणाचं मागे परत घास टाकायचं म्हणजे एवढं सोपं नाही, पूर्ण सडलाय. कारण घासाची बुडकं तवा सडत असते, जादा पाणी झालं घासाची बुडकं सडत असते, त्याच्यामुळं घासाचं काम गेलंच म्हणायचं बोगस. आता हे यांचा घास पूर्ण थाप पाणी वाहवलंय. आता इथून थोडंसं चालता येऊ राहिले ना, तर बघते आपल्या कपाशीत जाऊन. यांचे ना फक्त अलीकडून एवढे 4 4 5 5 4 4 5 5 झाडापोत अशी हिरवेगार झाडं राहिलेत, नाही तर पूर्ण याला पाणी लागलं यांच्या. आपली तिकून दिसती निम्म्यातच झाली खराब, निम्म्यातच झाली, पण म्हणलं इकडं जवळ जाऊन बघा, चिखलांनी चालता नाही राहिलं, किती गेली असेल तर. एवढं पाणी म्हणलं घासाची पूर्ण बुडकं खराब झालेले आहेत आता. काय होऊन आले काय नाही इकडं, हे बा काही होऊन येत होतं पाण्याने, काही बी काय चिपट आहे काय नाही. म्हणतात ना नशिबात असलेलं कुणी घेत नाही, तशी गंमत झाली. जेवढं नशिबात तेवढं भेटतं, जे जायचं ते जाणारच असतं, आहे का नाही. तर आपली कपाशी एकूण चांगली आहे. ओके. अयो थोडा भाऊ काटा आता कुठून ना काही काटे कुठे होऊन आलेले असणार. इकडं कपाशी चांगली आहे आपली, कारण इकडं सगळं लगेच पाण्याचा निर्वाह होतो ना. खालच्या एक एक दोन दोन कायऱ्याला होणार आहे तसं.
पण इकडं चांगली आहे कपाशी. तिकडंच रस्त्याच्या कडीलाच, तिकडल्या कडीलाच गेलेली आहे थोडी, असं चांगलाच बराच मोठा पट्टा गेलेला आहे. पण आता मग लोकांच्या सगळ्याच गेल्यात, थोडंसं गेलं त्याच्यात काय एवढं हे करायचं आता. मग बाकीचं तर आहे ना, जे आहे त्याच्यात समाधानी राहायचं असं झालं आहे आता. कारण इकडच्या कडीची चांगली आहे कपाशी. अजून पण वावर नुसते पिचपिच करते, तितकं पाणी आहे त्याच्यात. जसा पूर आला ना तसं आम्हाला वर येताच आलं नव्हतं नदीला, नदीवरचा पूल फुटल्यामुळं. कारण इकडून जर यायचं म्हणलं तर आम्हाला नदी ओलांडूनच यावं लागतं, त्याच्यामुळं मग नव्हतं आलो वरती, यायला जागा नव्हती. आज म्हणलं दगडा दगडाने येता येतंय म्हणते तर चला म्हणलं जाऊन बघू. घरी पण टाइमपास व्हायना, बोर झाले नुसते, डोक्यात तेच विचार तेच गणगण, एवढे कष्ट करून उपयोग नाही झाला. सारखं डोक्यात तेच येतंय, काय गेलं असन, किती राहिली असन कपाशी, कांदे गेले हातातून, सारखं हे डोक्यात चालू आहे. पण कांदे तर आमच्या हाताने गेलेत, कारण भावाची वाट बघितली म्हणतात ना, जास्त याची अपेक्षा केली तर काहीच भेटत नाही, तसं झालं आहे आमचं. यंदा केलं ते पण पहिल्यांदाच, आणि त्याचं वाटोळं आम्ही हातानेच केलं आहे. सत पण बघा पाणी, नुसतं पाणीच पाणी, बाय बाय बाय. त्यांची कपाशी तर बापरे काहीच म्हणून उभी सुद्धा राहिली नाही, कशीच उभी राहिली नाही कुठंच बघायला. तेव्हा दोन्ही ऊसाच्या गिन्नी गवताच्या आणि ऊसाच्या मध्ये दिसते. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, का पुढं जाऊ, थोडं पुढंच जाते, चटकायची भीती वाटते. हे बघ, वाटतंय का तिथं काहीतरी आसन पेरलेलं म्हणून, काही सुद्धा राहिलं नाही, पूर्ण प्लेन झाले. आणि अजून वावरात पाणी मारणंच आहे खाली ढवसा असलेला. आमच्या घासाच्या वावरात पण बघा, ऊसाच्या वावरात, घासाच्या वावरात, त्यांच्या वावरात पूर्ण थाप अजून पाणी आहे. आता हे पाणी चाटायला किती दिवस घेते काय माहिती. बघा सोयाबीन आणि ते कधी झाले या तुरीतली, पण तुरी वाचल्यात. खंगुळून खंगुळून आहे ना केवढे दगड गेले जाय वावरात, <laughs> उचलणार नाही केवढे दगड, तर दगडाला भोगसं पडले पावसाने.
तर चला आता बघा इथं पुलापाशी कसं झाले, एवढं वावर खांदलं इकून बी नदीच्या पाणी. आता याच्यातून आपल्याला पलीकडे जायचंय. रिक्सी काम आहे रिक्सी. गाड्या घोड्या कशा आहेत बघा इथून. पूर्ण म्हणजे पूल तुटून आहे ना, काही सुद्धा राहिलं नाही पुलाचं नामोनिशान. इकडं एवढी नदी खापली, पाण्याचा वेगच तसा होता, आता कमी झालंय. चला आता आपल्याला जायचंय घरी. पावसाचं झालंय वातावरण, भीती वाटते बापरे. कशी तरी आले भाऊ. बघा पाणी, हे बघा, भेव वाट राहिले. ह्या पुलावर मी कधी पण शेळ्या घेऊन चारायला आले तर इथंच बसलेले राहायचे. आता इथं एकटीला थांबायचं म्हणलं तरी अशी भीती वाट राहिली. बघा कशा कपाऱ्या पडल्या. रस्ता म्हणून बिलकुलच राहिला नाही. हा आले भाऊ या कडेला. कुत्रा आले माझ्या मागं मागं. अरे हे कोणी बघा, पूल एकदम मधोमध राहिला, इतकं खासलं इथपर्यंत. अजून बी ढासळायची शक्यता आहे. तिकडून पण तितकंच खासलंय, एकदम मध्यभागी पूल राहिलाय. पाण्याने वळणच असं पाडलंय. नदी कुठं होती बघा, त्या पुलाच्या पलीकडंच होती. पूल भरपूर रस्त्याला इकडं अलीकडं होता, रस्त्यात गुतिल्याला, आमच्या बांधात गुतिल्याला, पण एवढं वळण पाडले पाण्याने. तिकून पण तितकंच आहे, पण इकून बी तितकंच पाडलंय आता.
जेवढा पूल होता का तेवढा इकडं दुप्पट वाढावं लागणार, इकून बी तिकून बी, म्हणजे तिप्पट पुलाची जागा झाली आता ही. पहिले 3-4 नळ्या आहेत ना त्या पूर्ण मध्येच राहिल्यात आणि दोन्ही साईडनी वगळी पडल्यात. ही पाईपलाईन आहे ना याची मुळा डॅमचं पाणी आमच्या इकडं आलं होतं, म्हणजे येणार होतं, तर त्याची पाईपलाईन गेलेली इकडं वरला कडल्या वस्त्यांना. तर ती पाईपलाईन बघा पूर्ण उघडी पडली, पूर्ण किती खोल घेतली होती ती पूर्ण उघडी पडली. कायच पाण्याचा वेग आहे, पण आता लय कमी झाले. काल हे ना एवढं खाचून पुलाच्या वरून पाणी चाललं होतं, म्हणजे याच्यात पूर्ण पाणी बसत नव्हतं. आता इथं किती भरीची गरज आहे, किती भर टाकावं लागणार आहे, बापरे. चला मैत्रिणींनो, असा होता आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.